अनिता खाडे यांचे निधन. मत्तीवडे, तालुका निपाणी येथील मराठा समाजातील प्रतिष्ठित महिला अनिता रामदास खाडे, वय अठ्ठेचाळीस, यांचे सोमवार तारीख सोळा रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, सून, भावजय असा परिवार आहे. येथील माजी ग्रामपंचायत सदस्य कृष्णात खाडे यांच्या भावजय होत. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक अठरा रोजी सकाळी नऊ वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.